जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आजच्याच दिवशी आपले दोन व्हिडिओ बनवतात मस्तपैकी. आणि आता आपण बनवतो एक नंबर भाकरीचा, म्हणजे बाजरीच्या भाकरी कशा केल्या जातात, कसं काय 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 वापरलं जातं. तर आता आपण मस्तपैकी बनवणार आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल बाजरीच्या भाकऱ्या कशा बनवल्या जातात. आणि आपण थोडं थोडं सगळंच रोज दाखवतो, त्याच्यामुळे तुम्हाला तर माहितीच आहे की कशी रेसिपी मराठी रेसिपी असते सगळं. तर आता आपण चला बघूया कशी बनते कशी नाही. बघा आता आपण घेतलेलं बाजरीचं पीठ मस्तपैकी आणि तिला आता चाळायचं. असं चाळायला लागतं का सगळं? काय निघतं याच्यातनं?
हम्म. चार.
तर मित्रांनो असं चाळल्यानंतर चाळ निघतो. आता बघा चाळ निघाल.
<coughs>
आय पीठ
आता चाळून घेतलं मस्तपैकी, असं चाळून घेतलंय
भाकरीच आहे. दोनच केलं एवढं उरलं मग काय.
एक नंबर. आता हे बघा उरलेला चाळ, असं चाळ निघतो.
हम्म.
म्हणजे ही असते घाण है ना, पिठातली घाण सारखं काळणं असतं ना हे.
हम्म. चार म्हणते ते ह्याला.
हा चाळच पण हे फेकून देतो ना आपण, तरी घाण म्हणजे म्हणजे चा असं वरचं असतं हे.
हम्म.
आता याला बाजूला ठेवायचं. आणि हे पीठ बघा एकदम मस्तपैकी असं झालेलं आहे पीठ रेडी. आणि आता आपण मस्तपैकी तवा ठेवलेला आहे. हे काळा, हे तवा माणसं म्हणतात हे काळा का आहे, त्याचं रिझन सांगतो. कारण हा काळा तवा ना आम्ही का ठेवला असं लय गोरं केलं का आमची भाकरी चिपकून बसते. तर आता इकडं पाणी ओतलेलं आहे मस्तपैकी, काला चालू आहे पिठाचा. म्हणजे हे करायचं आहे मिक्स, पीठ करायला लागले आहे मिक्स मस्तपैकी. आता बाजरीच्या भाकरी बनवणार आहे आपली आय. आणि आईच्या हाताच्या भाकरी खाणं हा नशिबात कोणाच्या पण नसतं. हॉटेल हे याच्यापेक्षा घरचं बाजरीची भाकर, चपाती, तांदळाची भाकर. तांदळाची काय आमच्यात बनत नाही म्हणा, बाजरी, ज्वारी, मका असल्या वस्तू बनते त्या. तर बघा मित्रांनो किती भारी बनते असं. बघा सकरात झाली तरी चुडं काय अजून नाही झालं, असं असतं गावाकडच्या माणसाचं. तर आता हे मिक्स करून घेऊ द्यायला सगळं मस्त पटापट. हे सगळं किती भाकरी बनते या तेवढ्यात, एवढ्या पिठात?
सहा.
किती?
सहा.
सहा भाकरी एवढ्या पिठात.
हम्म.
एवढ्याशा पिठात सहा भाकऱ्या बनतात मित्रांनो बघा. म्हणजे आता कुठल्या हिशोबाने करते आपण बघूयाच. आता तिनं बघा पीठ बाजूला ठेवलं, म्हणजे आता एवढ्या पिठात किती भाकरी अजून बनवते काम आहे. अजून आपल्याकडं मस्तपैकी पीठ खूप आहे. आता हे बघा वल्ल अजून केलं पीठ, म्हणजे जसं पाणी लागेल तसं आपण घेतलं जातं है ना.
हम्म.
आता हे असं भगोलं ठेवलेलं आहे, तर भगोल्यातनं असं थोडं थोडं पाणी घ्यायचं. आणि गावासाईडला कसं चुलीवर असल्यामुळं खाली बसून आपण करतो. मुंबई शहरी भागामध्ये सगळं असं जास्त याच्यावरतीच करतो, वर किचन कटा असतो त्याच्यावरतीच आपली आई करत्या. तर एकदम भारी अशी करत्या. लास्टपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच कळेल की कशी भाकरी केली जाते आणि कसं त्याची प्रोसेस आहे. म्हणजे तुम्हाला घरी करायला पण सोपी पडेल अशी आपण मस्तपैकी दाखवतोय.
तर आता बघा अजून पाणी घेतलं थोडंसं, एकदम असं पातळ करत नाही ते, म्हणजे जेवढं लागेल तेवढंच पाणी लागतं, नाही तर तुम्ही पातळ करून टाकचाल परत मला शिवाय द्याचाल. तर बघा मस्तपैकी आता करत्या झालेला, तर मग एकदम चकाचक दिसायला लागलं. मगाशी कसं होतं ना, आता बघा कसं झालं. म्हणजे चिकूल हा पहिला खराब दिसतो, पण एकदम असा घट्ट झाला का चिकूल एकदम साफसफाई दिसतो. तसं भाकरीचं पीठ झालेलं आपलं मस्तपैकी. आता आपल्या थापायला घेणार आहे भाकरी मस्तपैकी. हे बघा ही अशी पद्धत एक नंबर हातात. हा हा कसं आहे बघा, ही अशी भाकरी केली जाते आपल्याकडं. आता बघा डबल थोडंसं चाळलं, चाळून काय घेतलं आहे आता,
चाळूनच घ्यायला लागतं.
चाळून घ्यायला लागतं आधी पीठ. आता बघा हातात त्याने थोडंसं चालू केलंय, लागले आपल्या थापायला. तर मस्तपैकी बाजरीची भाकर आता थापायला लागल्या बघा. म्हणजे तिथं पीठ काय ठेवलंय की थोडं काय चिपका लागलं का घ्यायचं आहे ना.
हम्म.
बघा थोडं थोडं करत आता भाकरी बघा केवढी मोठी झाली मस्तपैकी. आणि गॅसवरती आपण केलेले मस्तपैकी, चुलीवरती आलं की ते पण इकडं मुंबई शहरामध्ये गॅसवरती भाकरी करणं हे एक सोपं नव्हं, लय मोठी अवघड गोष्ट आहे, बरोबर ना. त्याला पापुडा येणं सगळं येणं ही खूप मोठी गोष्ट येते. तर आता मस्तपैकी झालेले भाकरी, आणि ते भाकरी टाकले मस्तपैकी तव्यात. आणि सगळे हाय तशी तव्याच्या मापानं भाकरी आल्या का नाही मित्रांनो मला सांगा नक्की कमेंट करून. कारण बघा तवा यांचा अंदाज एक परफेक्ट बसलेला असतो की तवा आणि आपला हात एकदम मस्त. तर ही इकडे टाकली, आता बघा पाणी लावायला सुरुवात केली, लगेच पाणी असतं बघा, असं वरनं पाणी लावायला लागतं. हे काय होत आहे पाणी लावल्यावर
लावायला लागतं.
लावायला लागतं का बघा, सगळे लावतात म्हणून आम्ही बी लावतो है ना.
हम्म.
का त्याचा अंदाज म्हणजे काय असतं का याचा माहीत नाही का, तर ठीक आहे कोई बात नाही.
माहित नाही तर.
तर आत्ता असं आपण पाणी टाळायला लावलेलं मस्तपैकी. आता उलटायची म्हणजे खाली चिपकू नये असं असं काय वाटतंय, त्याचा काय अंदाज असेल ठीक आहे, आपल्याला काय एवढं माहीत नाही, जसं काय असेल तसं. बघा लगेच आली का नाही भाजत थोडी थोडी भाकरी. तर दुसऱ्या भाकरीची तयारी चालू केली बघा आहे ना. म्हणजे ही तव्यातली संपत नाही तर दुसरी लाटून ते थापून भाकरी एखादी झाली पाहिजे, कारण या भाकरीवर लक्ष दिलं तर मग ही भाकरी राहील ना, परत टाइम वेस्ट होईल, त्याच्यामुळं लगेच दुसरी तयारी चालू आहे.
आता ही भाकरी मस्तपैकी भाजू द्या, तर आपण दुसरी भाकरीची अजून तयारी बघूया कशी करते अजून. तर बघा पूर्ण परात तशीच झाली डबल, पण लास्टपर्यंत बघा तुम्हाला परात डबल स्वच्छ दिसते. कारण काय माहीत अंदाज काय, जसं पाणी लागेल तसं आई घेत्या हातानं. आणि गावाकडच्या पद्धतीनेच आपल्या इकडं सगळं बनतं. असं नाही की इथं शहरात येऊन राहिलो, पालघर बोईसरला येऊन राहिलो म्हणून जरा मुंबईसारखं करायला पाहिजे, नाही, आपलं गावठी ते गावठीच आपण राहणार आहे. असं मस्तपैकी बनतंय. कसं आहे एकदम सहा चपात्या सहा भाकरे होणार म्हणून सांगितलेलं त्यांना सहा भाकऱ्या होत्या त्याच बघा मित्रांनो, कारण आत्तापर्यंत दोन झाले तरी अजून लाटा काय संपणार नाही. आणि इकडे आपली अजून भाकरी उलटलेली नाही आहे, इकडे डबल चालू झाले. हातावरती पहिलं करायला लागतं असं गोल, किती भारी गोल बघा, पातळ करायला लागते ना त्यामुळं. आता हे थापून ठेवायचं आहे. उलटा लावले बघा मित्रांनो, आपण भाकरी उलटले डबल तशीच का, तर आपले ते बनले एकदम बनवून रेडी झालं बघा. किती मोठी बघा, इकडच्या भाकऱ्यापेक्षा ही आपली भाकरी बघा हातात बघा. आता बघा मित्रांनो, हे टाकली भाकरी आणि लावायचं आता याला पाणी है ना, चालू केलं पाणी लावायला बघा डबल सारवून काढलं भाकरीला. <laughs> मस्तपैकी वरतून असं लावून घेतलं मस्तपैकी बघा. डबल दुसरी भाकरी आपली रेडी झालेली आहे. आता भाकरी आपण मस्तपैकी खाणार आहे मस्त सुकं वांग्यासोबत, भाकरी आणि बाजरीची भाकरी आणि खरड्याचं वांग, एकदम सुकं सुकं भारी वांग भरलेला झाले. टाकलं बघा कसं करा आपलं बघा मस्त. आता बघा, आता तो मोठा कार्यक्रम आहे मित्रांनो, मोठा कार्यक्रम आहे. आता हे जरा बाजूला ठेवायचं. आता ह्याच्या आपली गावाकडे सारखी इस्त्याव ते असतं ना भाकरी, तशी आता इकडं भाकरी अशी करायला लागते, कारण पापुडा हा गॅसवरती आला, कारण इथं आपण चूल नाही पेटवू शकत शहरी भागामध्ये, पण गॅसवरतीच आपण जसं पापोडा वगैरे यासारखाच कार्यक्रम आपला चालू असतो. भाकरी अशी एकदम मस्तपैकी आपण बनवायला लागते. तर तुम्ही बघू शकता किती भारी आता भाकरी आपण बनवतोय. या अशी भाकरी बनवायला ना लय टाईम लागतो, असं सोपं नाही की कुणाला पण येईल आता आजकाल. आजकाल सगळं हॉटेलचं मागवण्यापेक्षा ही अशी घरगुती पद्धतीने आपण भाकऱ्या बनवल्या तर खूप भारी आहे. आणि हे बघा कसं बनवते ते, ते पहिल्याच माणसाला येतं आपल्यासारख्यांना. आता पापड बघा दमादमान कसा झाला आहे, तुम्हाला नक्की दिसेल, नक्की दाखवणार मी पापडा कसा झाला ते. <clears throat> कसं आहे आहे का नाही बघा बघ, एकदम भाजून घेते गॅसवर. आणि ही गॅसवर काय सुखाचं नाही भाजून घ्यायला, इथं आधी पाऊस पडला तरी ऊन उकाडतं आणि नाही झालं तरी उकाडतं. भाकरी बघू शकता तुम्ही मित्रांनो किती भारी आहे. मित्रांनो कशी झाली आपली भाकरी एकदम चकाचक. शकता हे मित्रांनो आपल्या आईनं एक पहिली भाकरी आपली रेडी केलेली आहे. तर चला आता आपण मस्तपैकी जाऊ, जेवताना भेटू. भाकरी घेतली एक भाकरी, कांद्याच्या दोन तीन फोडी, आणि हे मस्तपैकी आपलं
अगं माग सर.
झालं ग बाळा.
बनलं ताट. बघा बरं कसं आहे, कसं बनलंय आपलं ताट, आहे का नाही. तर या मित्रांनो जेवायला आपल्याकडं मस्तपैकी. हा
काय वेगळं बनवा.
हा तर चला आपण आता जेवूया. तर मग मित्रांनो आता टेस्ट करून आपण सांगू कसं झालंय कसं नाही. हम्म एक नंबर
एक नंबर.
बरं झालं ना. हां तर सिस्टम आता खातोय, भारी झालं आमचं आता कालवण. आता आम्ही घेतो संपून. त्यावर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या आईसाठी एक. आई कसं कालवण झालंय?
चांगलं.
हां.